श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मला तुमच्यासोबत काही अनुभव शेअर करायचे आहेत. माझ्या बाबांनी मला त्यांच्या सेवेमध्ये घेतलं, त्यांच्याकडनं भरपूर सेवा करून घेतल्या. त्यामुळे मी बाबांची खरंच खूप खूप आभारी आहे, कारण बाबांनी माझ्या आयुष्यामध्ये जे परिवर्तन केलं आहे, जे चेंजेस आणले आहेत ते खरंच खूप अद्भुत आणि खूप छान आहेत. त्यांच्यामुळेच मला कळलं आपण कसं वागायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे किंवा कसं छान आपलं आयुष्यामध्ये कोणी कितीही अडचणी आणल्या तरी कसं राहायला पाहिजे हे शिकवलं आणि बाबा शिकवतातही. त्यामुळे तुम्हीही सेवा मार्गात या. आता मला माहीत नाही की किती जणांना अनुभव आले आहेत, किती जणांनी अनुभव घेतले आहेत, किती जणांना कसे कसे अनुभव आले आहेत, पण मला स्वतःचे अनुभव तुमच्यासोबत शेअर करावेसे वाटले म्हणून मी करते. माझे व्हिडिओ, शॉर्ट्स आणि पोस्ट सर्व बघा तुम्ही. त्यामध्ये असा कोणाचंही काही मी बोलली असेल, टाकलं असेल, कधीच होणार नाही, कारण की बाबांनी त्यांच्या मुलीला जाणलं आहे, त्यामुळे त्यांनी मला या सेवामार्गात घेतलं. त्यामुळे माझे हे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकले ते फक्त आणि फक्त स्वामी आई आणि स्वामी बाबांमुळेच. आणि बाकी आपले देवी देवता आहेतच, तेही खंबीरपणे पाठीशी उभे असतात. तुम्ही जशी सेवा कराल बाबा खरंच तशी सेवा मनाने आणि एकदम छान आपली सेवा गोड मानूनच घेतात. तुम्ही जरी नैवेद्याच्या ताटामध्ये गोडधोड नाही ठेवलं, भाजी भाकरी ठेवली तरी ते गोड मानूनच खातात. त्यांना फक्त आपल्या मुलांकडून, आपल्या बाळांकडून सेवेत यायचं आणि ती सेवा करायची हेच त्यांचं मेन आवडतं काम आहे की तुम्ही या मार्गात या, सेवा मार्गात या आणि सेवा मार्गात येऊन तुम्ही आपलं आयुष्य सत्कारणी लावा आणि जीवनात येऊन जीवनाचा अर्थ जाणून घ्या.
बघा, आपल्याला कोणत्याही नात्यामध्ये कुठल्याही प्रकारचा काहीही म्हणजे भेटत नाही, पण आपण जर बाबांकडे काही मागितलं, आपण बाबांकडे हट्ट जरी धरला, आपण बाबांकडे मागितलं की मला सेवा करायची, मला तुमच्या सेवेत घ्या, तरी बाबा घेतात. कुठले हट्ट पुरवत नाही, सर्व हट्ट पुरवतात. पण थोडा वेळ लागतो, पण त्यासाठी आपल्याला थोडी सबुरी धरायलाच हवी. कारण बाबा जे देतात आणि बाबा मुलांकडनं आणि त्यांच्या बाळांकडनं ज्या ज्या सेवा करून घेतात त्या आपण स्वतः करत नाही, त्या आपल्याकडून बाबाच करून घेतात. आणि माझा हा उपक्रम जो मी राबवते आहे तो तुम्ही सर्वांनी या सेवा मार्गात येऊन खरंच तुमच्या आयुष्याचं सोनं करून घ्या. ह्यासाठी मी तुमच्यापर्यंत माझ्या ज्या काही सेवा आहेत किंवा माझे जे काही अनुभव आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत. ते कोणाच्या घरातील नाही आहे किंवा कोणाच्याही कुठल्याही व्हिडिओवरून किंवा कोणत्याही क्लिपिंगवरून घेतलेलं नाही आहे. तेव्हा मला खरंच असं वाटतं की तुम्ही सर्वांनी सेवा मार्गात या, छोटीशी का होईना पण सेवा करा, बाबांपर्यंत ती तुमची सेवा पोहोचवा. आणि बाबा तुम्हाला स्वतःच त्यांच्या चेहऱ्यामधून पण असं दिसतं की कधी बाबा आपल्यावर रागवले आहेत, कधी बाबा आपल्यावर चिडले आहेत, कधी बाबा आपल्यावर प्रेम करत आहेत. कोणती सेवा बाबांना आवडल्यामुळे आपल्या अवतीभोवती सुगंध दरवळत आहे, हे सर्व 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 तुम्ही अनुभवू शकता. पण त्यासाठी आहे ना, सेवा करणं जरुरी आहे. खरंच तुम्ही सेवा करा. ही बाबांची मुलगी तुम्हाला खरंच सांगते, सेवा करा. माणसांमध्ये राहण्यापेक्षा बाबांसोबत राहा, आपल्या देवी देवतांसोबत राहा. त्यांनी खूप जणांचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत, खूप जणांना खूप काही दिलेले आहेत. तेव्हा प्लीज माझे अनुभव ऐकून तरी तुम्ही या सेवा मार्गात या, अशी नम्र विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.